तीन तीन मित्रांची कथा आहे ती राजाराम श्रीपती आणि शिवराम राजारामच्या आयुष्यात घडलेलं आहे आई वडील आई गेली तेव्हा त्यांनी केलंय वडील गेले त्याचे तेव्हा तो म्हणतो की आता मी नाही करू शकत तेव्हा म्हणतो मी सहा महिन्यापूर्वी मी केलंय आई गेली तेव्हा मी सगळं काही केलं परत मग गावकी जमते सांगते की नाही तुला करायलाच पाहिजे की आपल्या गावची प्रथा आहे नाही तर तुला वाईट टाकलो आम्ही आता हा प्रसंग शिवराम श्रीपर्तीवरती आलेला आहे शिवराम आहे तो विरोध करतो कारण त्याला पटत नाही त्याचं म्हणणं प्रत्येक वेळी तेच आहे की तुम्ही तुमची जी ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा उगाच कोणतरी सांगता कर्जबाजारी होऊन काही गोष्टी म्हणतात ना की काही गोष्टी जमीन विकून शेतवाडी विकून विकून तुम्ही काही करू नका कारण काय होत की याच्यामध्ये एक लाईन आहे त्याच्यात आलेलं नाहीये की आपण खातो पितो आणि मग त्याच्यावरती चर्चा करतो की अरे आज मी हे खाल्लं ना त्याच्यापेक्षा मागच्या पार्टीतलं किंवा मागच्या जेवण खूप चांगलं होतं त्याने जे तुपाचा वास किंवा तो डोळ तो अजून माझ्या हातावरती रेंगाळतोय ती म्हणजे एखादा माणूस एखादा समारंभ करतो तो काय करतो त्याची त्याची एक वेगळी मानसिकता असतो पैसे कुठेतरी गोळा करतो आणि कुठचाही म्हणा लग्नाचा असेल किंवा अजून काही कार्य तो करतो चार लोक त्या ठिकाणी येतात आणि आपण खातो आणि मग कंपॅरिझन करतो अरे परवा त्या राम्याकडे गेलो तर जेवण चांगलं होतं आज कमी पडतंय जेवण पण ज्यांनी कर्ज काढून किंवा काही करून ते केलं त्याचं नसतंच ते आणि मग आपण चर्चा करतो नाही ते व्हायला पाहिजे होतं किंवा नाही करायलाच पाहिजे ते नाहीतर आम्ही तुला वाईट टाकू शिवराम ह्याला शिवरामचं म्हणणं असं आहे की करा तुम्ही ना करायला पाहिजे आपल्याला पण कर्जबाजारी करून करू नका स्थिपती आता अर्थ येत आहे स्थिपती वरती हा प्रसंग आल्यानंतर तो मानसिक मानसिकता करायचं की नाही करायचं शिवराम मंडपी जर तुला करायचंय तर तू द्विधा मनसे धावू नकोस करायचं तर करत नाही तर ठामपणे मग तो त्याचा ते था तो त्राग त्राग तेरा दिवसाचा मानसिक दोन आहे की एक तर घरामध्ये मयत झालेला आहे आपलं कार्य करणं भाग आहे नाही केलं तर गावले वाईट टाकतील करायचं तर आपलं काहीतरी विकायला कारण परिस्थिती नाहीये दुष्काळग्रस्त भाग आहे पूर्वी शे पूर्वी पाऊस पडत होता सुबत्ता होती तेव्हा सगळं व्यवस्थित होत पण कालांतरान दुष्काळग्रस्त भाग झाल्यामुळे उत्पन्न कमी आलं आणि त्याच्यामध्ये हा प्रसंग आल्यामुळे आपण करणार कसं करायचं तर शेत विकायला लागेल नाही तर काहीतरी करायला लागेल बायकोचा ह्या गोष्टीला विरोध आहे की कर तू पण मी शेती विकू देणार नाही कारण हे फक्त माझ्या मनुष्य तेवढाच एक तुकडा जमिनीचा तुकडा उरलेला आहे तर तो हा सगळा असं आहे त्या मानसिक द्वंदामध्ये जो श्रीपतीचा दुसरा जो काळ आहे तो काळ आपण ज्यात मांडायचा प्रयत्न करू या परंपरा नावाच्या सिनेमाचा रिलीज आहे चोवीस तारखेला त्यासाठी आम्ही आपल्या संवाद करण्यासाठी आलो या सिनेमात मी श्रीपती नावाचं पात्र करतो माझ्या सोबत जे आहे प्रशांत नेमचे शिवरामचं पात्र करतो तर या सिनेमाची गोष्ट एक एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी घोरपळ होते त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो त्याचा मार्ग काढत जातो आणि याच्या सगळ्या आसण्या नचण्याची जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडली ह्याची गोष्ट सगळ्यात महत्वाची खूप चांगली गोष्ट कॉन्टेंट आपण ज्याला म्हणतो तो सगळ्यात चांगला होता किंवा एक एक गोष्ट आहे आणि त्या गोष्टी भोवती एखाद्या मांडण्याचं आयुष्य किती गुंतून पडतं आहे आणि त्याला निर्णय घेता येत नाही आणि त्या एका कसोटीला उतरता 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 त्याच्या कशा नाके न येतात आणि त्यात तो कसा संपतोच एका अर्थानं निर्णय घेता आहेत आणि त्या सगळ्या त्याच्या जगण्याची होरपळ्या ह्या मला वाटतं की ती गोष्ट मला फार आवडली म्हणून म्हणलं की आपण नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला थोडं आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी प्रतिती हा काय सिनेमा आहे तरी काही लोकांना हा आवडत आता सिनेमा की आवडत आवडतं मी कसं सिनेमा केलं नाही त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समज येतो देणं लागतो आपण काही परत दिलं पाहिजे पे बॅक टू दोसायटी मध्ये त्याचा एक भाग आहे की हे असं मांडलं गेलं पाहिजे माणसाचं जगणं मांडलं गेलं पाहिजे किती दिवस एकच माणूस एका गाण्यामध्ये चार कपडे बदलतो आणि मग ते चार ड्रेस बदलतात आणि मग ते गात गाणी कशी पाठ होतात हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे तर तसल्या सिनेमाचा भाग आपण कधी होऊ शकलो नाही आणि झालो ते फार बरं आहे म्हणून हा कंटेंट आपला लग्नाचा भाग आहे गोष्ट आहे प्रत्येक प्रत्येक भागात राज्यात ही आणि एक छोटीशी आणि त्याच्यापैकी काल्पनिक पात्रांची रचना करून एक काय करत आपण सिनेमॅटिक लिबरिटीच्या नावासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो शक्य तेवढा वास्तवच्या जवळ राहण्याचा प्रयत्न हे असेल कळत ना की आपण एकटे जातो म्हणजे आपण एका विरोधात काही करायला गेलो तर बऱ्याच वेळा सोबत कोण आहे का आणि तशी परिस्थिती कमी अधिक प्रमाणे त्या सिनेमात की तो एकटाच लढतो कारण आपल्याकडे तमाशा बघणे ही आपली फार आवडीची गोष्ट लोकांच्या आयुष्यात तमाशा बघणं हा आपला आवडीच गोष्ट फेसबुक हे तसे आधुनिक ग्रुप आहे की लोकांच्या आयुष्यात काय चाललंय आपण सारखे बघत असतो तर आपल्याला तमाशा बघायला सगळं येतात रस्त्यावर मारामारी जरी झाली लोकांना त्याला मजा नाही आली अजून दोन तीन वेळेस जास्त पडायला पाहिजे एक सीन झाला पाहिजे म्हणून मन मन झाला आणि सगळ्यात महत्वाचं मला ते शूट करता आलं पाहिजे <laughs> तर ते सगळे आहे त्याच्यामुळे सोबत येत नाही कोणी तुम्ही लढा आम्ही जमलं तो कपडे सांभाळतो असा एक समाज आहे शिक्षा शिक्षण आलं की माणसामध्ये विवेक येतो आणि एकदा विवेक माणसाचा आधार झाला की तो निर्णय घ्यायला त्याला सोबत म्हणजे आपण म्हणतो की बुद्धी प्रामाण्यवाद आपण ज्याला म्हणतो तो तुमच्यामध्ये शिक्षणामुळे दुसरी कुठली जायला तुम्हाला जन्मदत्त कितीही शहापण असलं तरी शिक्षणाची जोड नसेल तर त्याचा वापर नाही श्रीकरी आयुष्यात तसंच आहे की शिक्षण नाही कमी शिक्षण किंवा अल्प शिक्षण किंवा क्वालिटीत असतील शिक्षण घेतलं घेतलं किंवा अर्ध शिक्षण घेतलं की असं होतं शिक्षण नाही ना त्याला कधीच आणखी चार ठिकाणी तो गेला असता चार पर्याय हो शोधले असते आणखी चार माणसांना भेटला असता समविचारी माणसं गोळा केली असती तसं जमलं नाही कारण रीच नाही आला रीच कशामुळे शिक्षणामुळे ग्रामीण भागामध्ये शिक्षण पोहोचत नाही परत पोहोचलेलं नाही काय सहकलाकार बिना मी बराच काम केले आणि तुम्ही पाहिले की यातीश हे उत्तम दर्जाची व्यक्ती आहे आणि आम आम्हाला काम करताना खूप एकमत सहकारी होता की एक ट्रेनिंग असल्यामुळं विचारी वैचारिक भूमिका सारखी असल्यामुळे प्रशांत बदल तर रोल तुम्ही बघितला आहे कारण एक प्रोग्राम प्रोग्रामित वाचा पुरस्कार करणारा एक दोन व्यक्तीत्व पात्रते शिवरा त्यांनी असं ते व्यवस्थित विभावलेलं आहे म्हणजे कुठेही कमी पडलेली नाही त्यामुळे ते, ते स्ट्रॉंग हे करायला पाहिजे आहे शेतीशी माझा तसा काही संबंध नाही मी शहरात वाढलो पण त्याला त्याला सगळ्यात गोष्टीचा अनुभव नसतो तो पाहून पाहून वाचून वाचून हावसर करून येता जाता आपण गाडीत पोचते बसलो बघत असतो बाहेर शेतामध्ये लोकांचं काम करतात त्यातून सगळं ते <laughs> यार खूप झाली पात्र पण एक लहान थोडी मोठा घास होईल म्हणजे असं व्हायला पाहिजे की आपण केलेली एखादी भूमिका आहे लोकांना लोक आवड होईल नवीन मुलगा म्हणलं पाहिजे त्यांनी केलं ते पात्र मला करायला आवडत चित्रपट हा समाजावर भाष्य करणार असल्यामुळे जी मला भूमिका मिळाली ती पण मला जरा भीती वाटली का मी हे करू शकेल की नाही कारण का एवढे मोठे कलाकार आहेत यांच्यावर मी प्रथम काम करतो तेव्हा त्यांच्यावर काम करत होते तेव्हा छोटे मोठे रोल करत होतो आणि पटकन डिरेक्टरने एवढा मोठा रोल कुठल्या विचाराने मला दिला तो मला माहीत नाही पण तो रोल करताना एक जबाबदारी पण आली त्या जबाबदारीमुळे माझं कॅरेक्टर फुललं आणि त्याची जाणीव झाली आणि त्याची तो रोल जो होता तो एवढा मला भावला की रिअल मध्ये पण मला तो चेंज ओवर करायला खूप बरं वाटलं म्हणजे अशा काही सिच्युएशन आहेत गावागावामध्ये कळलं कारण आपण शहरात राहतो त्यामुळे गावातल्या लोकांच्या काही दुःख वगैरे हो आपल्याला कळत नाही पण तिकडे जेव्हा शूट करताना वडूस सारख्या ठिकाणी पाण्यासाठी एवढ्या किलोमीटरवर दोन हांडी घेऊन जाताना आपण नुसतं पाणी पिऊन फेकतो पाण्याचं महत्व कळणं आणि ते करताना एवढं आत्मन डोळ्यात पाणी आलं का ते लोक बिचारे कसे आणि आपण कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे तर तो, तो राग तो द्वेष तो माझ्या रोलमधून व्हायला आणि तो इतका व्हायला आला की मला मी रोल करतो काय का करतो हेच कर। म्हणजे असं वाटतं जाऊन मारावं म्हणजे तो हे करता जेव्हा गावकऱ्यांबरोबर माझं सरपंचा बरोबर जे सीन होते ना तेव्हा असं वाटावं तर डायरेक्ट जर दिला ना तो मारायचा खरंच मला वाटतं दोन तीन मी मध्ये ठोकलं असतं म्हणजे एवढा तो नाही हा माझा एक दहावा बारावा चित्रपट असायला पण पहिले मी छोटे मोठे रोल केले होते म्हणजे म्हणजे माणूस म्हणून तर खूप ग्रेट आहे कळलं सेट वर पण ऍक्टर म्हणून तर आहेच उलट त्यांच्यावर काम करायला खूप बरं वाटलं कारण कसं आपलं एक एज्युकेशन असतं त्यामुळे मला इन्स्टिट्यूट मध्ये जाऊन शिकायला मिळालं कारण की तिथे तुमचे डिग्री वगैरे असे येतात आणि हा माणूस ते शिकून आला तर ते कसं करतात काय करतात ते बघायला खूप बरं वाटतं आणि आता मी ज्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स करतोय एक वेगळे तर ते शब्दरचना असते शेवटी वाचनाने येते येते माझ्या ते मी तेवढं नव्हतं आलं पण तरी पण मी जेवढं माझ्या इमोशनली बोलतोय तेवढं बोलतो पण त्यांचं ऐकायला खूप बरं वाटतं तर त्यांच्यामुळे मला एक सपोर्ट येतो आणि एक उत्साह निर्माण होतो आपण पण काहीतरी असं करत राहा आणि बोलत राहत हा कसं होतच कारण का सिच्युएशन कशी आणि मेन म्हणजे ना आम्ही अशा ठिकाणी होतो ना तिथे पाण्या खाण्याचे लांब होते ना आम्ही व्हॅनिटी वापरू शकलो म्हणजे एवढा लांब होतं मग तो, तो आम्ही ते भाग झालो त्याचा पण एक कुठल्याही कलाकाराने कंप्लेंट नाही केली जे मिळेल ते खात होतो आणि ते होतो दुसऱ्याचा तर मग काय जाणार आपल्यासोबत त्यांचं बघितलं आपल्या रोखच मेल्यात जाणवते आमची तरी आम्ही तिकडे वीस ते पंचवीस दिवस खा कारण का लोकेशन खूप लांब होतं ना आणि एका ठिकाणी दुसरीकडे शिफ्ट व्हायचं गाडी तुमच्याकडे एवढा पर्याय नाही आणि एवढं युनिट सगळं आपापलं सामान आहे एवढ्या उन्हात ते करायचं आम्हालाच एवढा त्रास होतो तर बिचारे टेक्निशियन तर रेग्युलर करतात तर त्यांच्या पण भावना आम्हाला कळल्या का असतात त्याच्यात त्यामुळे एक अशा मध्ये काम केलं की माणूस घडतो आणि असे चित्रपट लोक जर घडले तर अजून कुठल्या कुठे जात प्रेक्षकांना एवढंच बरेल का तुमच्यातली जी माणूस प्रत्येकाकडे की हा चित्रपट बहिणीला जागी होईल आणि ती जागी झाली तर आम्ही जिंकलो म्हणून आम्ही जेवढं मनापासून चित्रपटात काम केलं तेवढंच मनापासून तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा फक्त आमच्यासाठी बघा आणि हा अशा प्रथा ठेवल्या पाहिजे बंद केल्या पाहिजे हे तुम्ही ठेवा कारण तुम्ही आता चांगले सुदान झाला हे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो